रेसिपी आवडली तर Sangita's Recipesला प्लीज सबस्क्राईब करा. नाश्त्यासाठी तसेच प्रवासात नेण्यासाठी हे धपाटे तुम्ही करू शकता. त्यासाठी चार वाटी ज्वारीचे पीठ, एक वाटी तांदळाचे पीठ, एक छोटी वाटी बेसन चाळून घेऊन त्यामध्ये दोन चमचे लाल तिखट, चवीप्रमाणे मीठ, एक चमचा जिरे धने पूड, अर्धा चमचा हळद पूड, अर्धा चमचा ओवा हातावर चोळून टाकायचा, एक चमचा पांढरे तीळ व भरपूर बारीक चिरलेली कोथिंबीर घालून सर्व जिन्नस पिठामध्ये व्यवस्थित मिसळून कोमट पाण्याने पीठ छान भाकरीच्या पिठाप्रमाणे मळून घ्यायचे. आता आपणाला हव्या त्या साईजमध्ये पिठाचा गोळा घेऊन प्लास्टिक पेपरला थोडंसं तेल लावून व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे धपाटा थापून घ्यायचा. कढईमध्ये तेल गरम करण्यास ठेवलं होतं. तेल गरम झाले की धपाटा तेलामध्ये सोडून दोन्ही बाजूनी मस्त खरपूस तळून घ्यायचा. अशा प्रकारे आपण सर्व धपाटे करून घेऊ. गरमागरम धपाटे चवीला खूप छान लागतात, तसेच तीन ते चार दिवस छान टिकतात. रेसिपी नक्की ट्राय करा. आवडली तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.